सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा देत शेतकऱ्यांनी सलग दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवलं. मिरज विधानसभा क्षेत्राचे भाजप नेते मोहन वनखंडे यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देऊन मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती यावेळी सांगितली. यावेळी शेतकऱ्यांनी आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू ठेवू आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीवर सर्व शेतकरी एकत्रित येऊन बहिष्कार घालू असा इशाराही देण्यात आला.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरज मतदारसंघातील खंडेराजुरी क्षिपूर या गावातील शेतकरी बांधव धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण पाहतो की अवकाळी पडणारा पाऊस, दुष्काळ आणि चारा टंचाई या माध्यमातून शेतकरी हा पिचलेला दिसतोय आणि शेतकरी हा कर्जबाजारी होऊन आत्मग्रस्त आत्महत्या करताना पाहतोय आपण. आणि या शेतकऱ्यांना या आत्महत्याग्रस्तामधून आपण जर बाजूला करायचं असेल तर माझं या शेतकरी बांधवांनी जे निवेदन दिलेलं आहे, सरकारला कळकळीची विनंती आहे की आपण याचा सहानुभूतीने विचार करून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी आणि यासारखे असे विषय घेऊन शेतीमालाचा हमीभाव मिळावा. शेतकरी काबाड कष्ट करतोय, उत्पादन करतोय, पण त्या मालाला योग्य असा भाव न मिळाल्यामुळं बऱ्याच वेळेला त्याचा वाहतुकीचा खर्चसुद्धा माल घेऊन गेलेला विक्रीला त्याचा मिळत नाही असं आपण पाहतोय. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मालावरसुद्धा जी एस टीचा कर लावला जातोय, ती सोळा टक्के अठरा टक्के अशी कर्ज जी एस टी वसूल होतोय आणि शेतकऱ्यांना वर्षाला सहा ला व सहा हजार बारा हजार अशी मदत मिळते. ही सहा हजार बारा हजार मदत देण्यापेक्षा जर शेतकऱ्यांच्या मालावरचा जी एस टी कर रद्द केला तर मला वाटतंय शेतकऱ्यांना हे आपल्याला जे काही अनुदान मिळतं ते द्यायचं सुद्धा आपण बंद केलं तरी चालू शकतंय, परंतु जी एस टी रद्द व्हावी अशी मागणी घेऊन शेतकरी माझे बांधव इथं आंदोलनाला बसलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा जो जोडधंदा आहे, पशुधन पशुपालन करतोय, गाई म्हशी पाळतोय, परंतु त्याचा वाढलेला चाऱ्याचे दर, वाढणाऱ्या खुराकाचे दर आणि एवढं करून जेव्हा तो डेअरीला दर देतो, दूध घालतो, त्यावेळी सत्तावीस ते तीस रुपयेपर्यंतचा दर मिळतोय आणि बाहेर आज मार्केटला पाहतोय जवळजवळ पंचावन्न साठ रुपयानं डेअरीमधून आपल्याला दूध विकत घ्यावं लागतंय. ही मोठी तफावत आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या या मालाला दर न मिळाल्यामुळे शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. आणि असे हे सगळे विषय घेऊन इथले मिरज मतदारसंघातले माझे शेतकरी बांधव आज धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. मी नक्कीच हे पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे, सोमवार मंगळवारी माननीय मंत्री महोदयांची भेट घेऊन मी हे निवेदन स शासन दरबारी पोहोचवेन आणि आपल्या पक्षाच्या सर्वच आमदार महोदयांना देऊन या अधिवेशनामध्ये हा विषय उचलून धरून शेतकऱ्यांचा संपूर्ण सरसकट कर्जमाफी करून सात बारा त्यांचा मोकळा करण्यासाठी मी प्रयत्न करेन. या निमित्ताने एवढा आश्वासन देतो.